डोक्याला डोकं लागलेला आहे. एकमेकाची खासियत माहित आहे. तिकडं निघून जाण्याचा प्रयत्न करतोय आणि टाळ्या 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 त्या महारुद्रासाठी किल्ली तोडून जाण्याचा प्रयत्न आहे. तिथं संदीप मोठेचा हात टाकून निघून जातोय. शबास शबास शबास, वा. आणि इकडं दोन मशनी चालाय तापाय लागल्या.
वाजे सर, हीच कुस्ती फायनल होती सातारला.
हा, सातारला एकोणीसला कोरोना आला आणि एकोणीसला बालेवाडीला अधिवेशन झालं. हर्षद सदगीर तिथं महाराष्ट्र केसरी झाला. कुस्ती संपत्या की काय वाटत होता आणि सातारकरांनी अधिवेशन घेतलं दोन हजार तेवीस ला राजधानी सातारला आणि पृथ्वीराज पाटील प्रकाश बनकर अशी कुस्ती आली होती फायनलला. एक महाराष्ट्र केसरी ठरला आणि दुसरा उपमहाराष्ट्र केसरी ठरला.
आज तीच कुस्ती आपल्या वरुड गावामध्ये भेटते बघायला.
हा, एक एक हजार रुपये आमच्यासाठी अंकुश भाऊ दिलेला आहे लाईव्ह आणि कॉमेंट्रीला. जबरदस्त कुस्ती, जबरदस्त मैदान. कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. धनाजी दादा आत असते तर कुस्ती हलणारच. प्रकाश हो प्रकाश बनकर माऊली कोकाटे आम्ही बघितली परशीला कुस्ती, बरोबर का अमोल फडतरे?
होणारच आहे.
अशा या कुस्त्या या कुस्तीमय झालेला आहे वरुड सगळा.
दोघ शहाणे बाई आतमध्ये खेळा कुस्ती.
वरुडच वरुडपाट, वरुडच वरुडपाट.
खऱ्या अर्थानं आज खरंच शोभते आज वाजे सर.
हो. हा,
हीच कुस्ती महाराष्ट्र सामन्यात झालती आणि हीच कुस्ती आज वरुड गावाने घेतली.
महाराष्ट्र केसरी विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी. देवठाणचा पोरगा तो पन्हाळा तालुक्यातला आणि एक सदाशिवनगरचा एकोणीसशे सत्याऐंशी सालचे महाराष्ट्र केसरी तानाजी बनकर यांचा पुतण्या असा तो प्रकाश बनकर. भरपूर उंची लाभलेला, परमेश्वर देणगी लाभलेला आणि केवळ कष्टाच्या जोरावर जे पोरानं अगदी मी त्याला पन्नास रुपये पासून खेळताना बघितलंय, पन्नास पर्यंत. आज लाखाच्या घरात जर गेलेला आहे, जागतिक विजेता आहे तो. मानेचा कस काढायचं काम चालू केलेला आहे प्रकाश बनकरना. तिकडं किल्ली तोडून जाण्याचा प्रयत्न महारुद्र काढायचा आहे. धवल कीर्ती संदीप. आणि आता सरकार संपलेल्या कुस्तीमध्ये.
Maharashtra Kesari पृथ्वीराज पाटील विजय. अंकुश भाऊच्या वतीनं दहा हजार रुपये बक्षीस पृथ्वीराज पाटलाला. तमाम कुस्ती शौकीनांचा मी कुस्ती विरोधक ज्योतिराम वाजे आणि मैदान संपलं असे जाहीर करतो. अजय शिंदे असतात माई जवळया.